रडू नको बाळा मी मुंबईला जाते, रडू नको बाळा मी मुंबईला जाते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते. अरे रडू नको बाळा मी मुंबईला जाते, रडू नको बाळा मी मुंबईला जाते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते. लोण्याचा गोळा फडणवीसला खायला देते, लोण्याचा गोळा फडणवीसला खायला देते, खायला देते आरक्षण घेऊन येते, खायला देते आरक्षण घेऊन येते. रडू नको बाळा मी मुंबईला जाते, अरे रडू नको बाळा मी मुंबईला जाते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते. अरे रडू नको बाळा मी मुंबईला जाते, अरे रडू नको बाळा मी मुंबईला जाते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते. चांदीचा भोवरा हक्के तुला खेळायला देते, चांदीचा भोवरा हक्के तुला खेळायला देते, खेळायला देते आरक्षण घेऊन येते, खेळायला देते आरक्षण घेऊन येते. अरे रडू नको बाळा मी मुंबईला जाते, अरे रडू नको बाळा मी मुंबईला जाते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते.
एका जनार्दनी सदावर्ते डोळा काढीते, एका जनार्दनी सदावर्ते डोळा काढीते. अरे डोळा काढीते आरक्षण घेऊन येते, अरे डोळा काढीते आरक्षण घेऊन येते. रडू नको बाळा मी मुंबईला जाते, अरे रडू नको बाळा मी मुंबईला जाते. मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते.
मम्मी.
अरे रडू नको बाळा मी मुंबईला जाते, रडू नको बाळा मी मुंबईला जाते. मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते. लोण्याचा गोळा फडणवीसला खायला देते, लोण्याचा गोळा फडणवीसला खायला देते. खायला देते आरक्षण घेऊन येते, खायला देते आरक्षण घेऊन येते. चांदीचा भवरा हक्के तुला खेळाया देते, चांदीचा भवरा हक्के तुला खेळाया देते. खेळाया देते आरक्षण घेऊन येते, खेळाया देते आरक्षण घेऊन येते. अरे रडू नको बाळा मी मुंबईला जाते, रडू नको बाळा मी मुंबईला जाते. मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते. मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते, मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते.